चिपळूण शहरालगतच्या खेर्डी येथे चिपळूण कराड मार्गावरील मोळेवाडीजवळ दत्त मंदिर समोरच्या रस्त्यावर आपली दुचाकी उभी करून भाजी खरेदीसाठी जाणाऱ्या अनिकेत दाभोळकर या तरुणाला मंडणगड धाराशिव या भरधाव ST बसनं जोरदार धडक दिली आणि या अपघातात हा तरुण जागीच चिरडला गेला आणि त्याचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी 21 डिसेंबर रोजी सकाळी 8:25 सुमारास घडली. अपघाताची ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली असून हा अंगावर काटा आणणारा अपघात यात स्पष्टपणे दिसत आहे. अनिकेत विजय दाभोळकर वय 31, राहणार खेर्डी, हा भाजीपाला आणि फळं आणण्यासाठी माळेवाडी येथे आला होता. आपली दुचाकी क्रमांक MH 08 AM 5003 उभी करून तो खरेदीसाठी निघाला असतानाच मागून येणाऱ्या मंडणगड धाराशिव बस क्रमांक MH 20 BL 2119 या बसनं दुचाकीसह त्याला चिरडत गटाराकडे नेलं. या अपघातात अनिकेत दाभोळकरचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे दाभोळकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अनिकेत हा कोकण रेल्वेत मेकॅनिकल इंजिनियर म्हणून कामाला होता. त्याच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ आणि वहिनी असा परिवार आहे. बहादूर शेख ते खेर्डी शिवाजीनगर रस्त्यावर आणि गटारावर असणाऱ्या अनधिकृत भाजी आणि फळ विक्रेत्यांमुळे गाडी पार्किंगमुळे हा अपघात झाल्याने अनेकांनी संताप व्यक्त केलाय. ही दुकानं राष्ट्रीय महामार्ग खाते आणि ग्रामपंचायतीनं तातडीनं हटवावी अशी मागणीसुद्धा या अपघातानंतर करण्यात येत आहे. प्रहार डिजिटलसाठी न्यूज ब्युरो, चिपळूण.